काल संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुरातन पुण्यभूमी आळंदी येथे महायुतीच्या संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील, आमदार दिलीप मोहिते पाटील तसेच शेकडो पदाधिकारी कार्यकर्ते यांचे आळंदी शहरात अगदी धूमधडाक्यात फुलांचा वर्षाव करून सहर्ष स्वागत करण्यात आले. सदर मेळाव्याला संबोधित करताना आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले, आळंदीकरांनी अधिक मताधिक्य दादांना दिले आहे. दादांना खासदार करण्यामागे आळंदीकर यांचा मोठा हात आहे. आळंदीकर याही वेळी आढळराव पाटील यांच्या मागे खंबीरपणे उभे राहतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या मेळाव्यासाठी माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील, मनसे नेते राजेंद्र बाबू वागसकर, शहराध्यक्ष राष्ट्रवादी प्रकाश सेठ कुऱ्हाडे, शहराध्यक्ष भाजपा किरण सेठ येवंडे, शहराध्यक्ष शिवसेना राहुल चव्हाण, मनसे शहराध्यक्ष अजय तापकीर, आरपीआय शहराध्यक्ष योगेश रंगवे, युवक अध्यक्ष सौरभ गव्हाणे, अध्यक्ष युवा मोर्चा भाजपा वासुदेव तुर्की, संघटक सरचिटणीस ज्ञानेश्वर बनसोडे, युवा मोर्चा सरचिटणीस खेड ॲडव्होकेट आकाश जोशी, पुणे जिल्हा रहिवासी सेवा संघ अध्यक्ष बाबासाहेब ठाकूर, नगरसेवक रामभाऊ भोसले, भाजपा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट बंडू नाना काळे, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य विमल ठाकूर, महिलाध्यक्ष भाजपा संगीता फफाळ, सभापती भगवान सेठ पोखरकर, सभापती कैलासराव निमोने, उपसभापती कैलास सांभारे, राष्ट्रवादी खेड तालुका जयसिंग दरेकर, राष्ट्रवादी खेड तालुका उपाध्यक्ष शुभम बालघरे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती पप्पू टोपे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष कैलासराव सांडभोर, PMIDA संचालक वसंत भसे, माजी अध्यक्ष जिल्हा परिषद निर्मला पानसरे, महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळ सदस्य नितीन गोरे, भाजपा भटक्या विमुक्त आघाडी खेड, भाजपा नेते प्रिया पवार, जिल्हा परिषद सदस्य अनिल बाबा राक्षे, राष्ट्रवादी नेते प्रकाश वाडेकर, महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
माझ्या कालखंडामध्ये सुरू झाला आणि मग त्याच्याकडे 7-8 वर्ष लक्षच कोणी दिलं नाही. मी परत त्यावेळी पैसे त्याच्यावर टाकले जवळ 9 कोटी रुपये आणि राहिलेले दोन्ही आता पीच रोड पलीकडे डुडुळगावला तो निघणार आहे. मग आळंदीच्या भोवती सगळ्या बाजूने फिरता येईल, कारण चऱ्होली ते चरोलीचा पूल आपण बांधला, माणूस अडकला तर त्या बाजूने निघून जातो. आता केडगाव डुडुळगाव झालं तर या मार्गाने निघून जाईल. आळंदीचं ट्रॅफिक जे आहे ते कमी करण्याकरता आपण जेवढे प्रयत्न करायचे तेवढे या ठिकाणी केले. यावर्षी आपण 4 नंबरच्या शाळेकरता 5 कोटी रुपये दिले आणि आत्ता शेवटी शेवटी शेवटच्या दिवशी पैसे आले. मी प्रकाश शेटला सगळ्यांना फोन केला, सीओला फोन केला की तातडीनं मला एका दिवसामध्ये या ठिकाणी एस्टिमेट पाहिजे. मग आता काय करायचं, तर आपण इकडचा जो रोड काढलेला आहे म्हणजे आपली वारकरी शिक्षण संस्था तो हा त्याच्याकरता शेवटी 5 कोटी रुपये आपण त्या बायपासला दिले. त्याचं रुंदीकरण घेतलं, दोन्ही बाजूला त्याला फुटपाथ घेतले आणि मध्ये लाईट आपण त्या ठिकाणी करतो. अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचा रस्ता आपण त्या ठिकाणी करतो. आता रिंग रोड या ठिकाणावर जाणार आहे, रेल्वे या परिसरामध्ये जाणार आहे, त्यामुळे आळंदीचं महत्त्व दिवसेंदिवस वाढणार आहे. तर एक रेल्वे जाणार नाही, आपल्याला माहिती आहे पुणे नाशिक रेल्वे या ठिकाणाहून जाते आणि हैदराबादला जोडणारी जी रेल्वे आहे सुरत ते हैदराबाद फास्ट, ती सुद्धा आळंदीवरून जाते. म्हणजे जगाशी म्हणजे अख्ख्या हिंदुस्थानशी आळंदी जोडण्याचं काम भविष्यामध्ये होणार आहे. म्हणजे जेव्हा आळंदीची लोकसंख्या या ठिकाणी वेगाने वाढणार आहे त्यावेळी आळंदीच्या सुविधा सुद्धा देणं आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. मग नगरपालिकेचा विस्तार आपला केला पाहिजे. तो विस्तार करायचा म्हटलं की अनेक अडचणी आहेत आणि मग त्याच्यावर तोडगा काढण्याच्या संदर्भातला निर्णय घेतला की चाकण आणि आळंदी ही दोन शहर जर एकत्र जोडली तर एक मोठी महानगरपालिका या ठिकाणी होऊ शकते. आणि त्या दृष्टीनं आराखडे करण्याच्या संदर्भातला निर्णय राज्य शासनाने घेतला. तर महापालिकेला आपण पिंपरी चिंचवड शेजारी पाहिलं. आज चरोलीमध्ये गेला तर हीच का ती चऱ्होली, डुडुगावमध्ये गेला तर डुडुगावचे एवढे बदल, मोशीचा एवढा बदल झाला, कारण रस्ते मोठे झाले, ड्रेनेज लाईन झाल्या, पिण्याच्या पाण्याच्या सगळ्या व्यवस्था झाल्या आणि त्याचा फायदा फार मोठ्या प्रमाणात पिंपरी चिंचवड झाला. तसाच फायदा आपल्या तालुक्याला व्हावा याकरता आपण प्रयत्न करतो. आता काही लोकांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला, आम्हाला नगरपालिका करायचीच नाही, चाकण नाही, आळंदी नाही, सगळ्या एकत्र करायच्या आणि मोठं महानगरपालिका करण्याच्या संदर्भातला निर्णय आपण त्या ठिकाणी घेतला आणि एक व्यवस्थित प्लॅनिंग. मग आम्हाला शाळा पाहिजे, बाग पाहिजे, कारण मुलांना जायचं कुठे खेळायला. आज आमचा ह्या सगळा कामगार वर्ग या ठिकाणी वारकरी संप्रदायाची मंडळी आहेत, अर्धा गुंठा एक गुंठा, आणि मग ते सगळे जे लेआउट झालेत या सगळ्या परिसरामध्ये प्लॉटिंग झालं, त्यांनी काही जागा सोडली नाही, ना खेळण्याकरता सोडली, ना देव मंदिराकरता सोडली, ना ट्रान्सफॉर्मर बसवण्याकरता. लोकांच्या अत्यंत हाल त्या निमित्ताने आहेत. आणि मग आता ह्या सगळ्या ज्या वेळेला प्लॉटिंग झाले त्याला रस्ते द्या, पाणी द्या, हे सगळं काम आपण अलीकडच्या काळात करतोय. आणि आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की यावर्षी मार्चचं बजेट झालं नाही. आता मार्चचं बजेट झालं नाही, आळंदीला आळंदी ग्रामीण, चऱ्होली, केडगाव ही अगदी नगर नाही, पण जर तिथं गुरु गोविंद सिंग 1200 कोटी तर आम्हाला 400 कोटी तर द्या. आणि त्यावेळेला अजित पवार, विलासराव देशमुख हे सभागृहामध्ये होते आणि त्यावेळेला दादांनी उठून सांगितलं, हो तुमची मागणी मान्य आहे. विलासरावांनी सांगितलं ठीक आहे, 400 कोटी आम्ही द्यायला तयार आहोत. आणि मग तो प्रवास सुरू झाला तीर्थक्षेत्र विकासाचा. मग नुसतं तुकाराम महाराजांचं कोण बघणार आहे का? नाही. मग भंडारा डोंगर झाला पाहिजे, भागीरथी मातेचं येलवाडी झालं पाहिजे, माऊलींची आळंदी झाली पाहिजे, आणि हे सगळे मिळून पंढरपूरला जातात. मग एवढा मोठा तीर्थक्षेत्र विकास आराखडा सुरू केला. मग रस्ता असेल, नदीवरचे घाट असतील, पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, गटाराच्या योजना असतील, रस्ते असतील, ह्या सगळ्याकरता पैसे दिले. आणि वाढता वाढता 650 कोटीवरती बजेट गेलं. त्यातले 250 कोटी, 256 कोटी त्यावेळेला दादाने एका वेळेला आयुक्ताकडे जमा केले. अडचण एवढीच झाली की नगरपालिकेकडे आम्ही दिले नाही, ते डायरेक्ट आयुक्ताकडे दिले आणि थोडंसं कुठंतरी मग आळंदीकरांचा संघर्ष सुरू झाला, मग ते आमच्याकडे द्यायला पाहिजे होते. पण त्यावेळेला भूमिकाच अशी घेतली की पंढरपूर असेल, त्या ठिकाणी देहू असेल, या सगळ्यावर सरकारनं नियंत्रण ठेवलं आणि तीर्थक्षेत्र विकास समिती नावाची समिती निर्माण करून आयुक्त त्याचे अध्यक्ष केले आणि आयुक्तांच्या माध्यमातून, कारण एकाच सर्कलमध्ये, महसूल सर्कलमध्ये होतं, पंढरपूर आपल्याकडे होतं, हे सगळं आपल्याकडे होतं आणि मग आयुक्तांकडे ते सगळे अधिकार दिले आणि कामाला सुरुवात केली. आज आळंदीमध्ये नवीन पूल जो झाला आहे नगरपालिकेच्या समोरचा, तो तीर्थक्षेत्र विकासात झाला. भक्ती सोपान पूल झाला, तीर्थक्षेत्राचा विकास झाला. केंद्रीय महाराजांच्या तिथं पूल झाला, तो तीर्थक्षेत्र विकासाबद्दल झाला. इथले सगळे रस्ते झाले, ड्रेनेज झाली, पिण्याच्या पाण्याची योजना झाली, ही सगळे त्याच्यामधनं घेतली. नदीच्या कडे घाट बांधला, तो त्याच्यातनं घेतला. अनेक विकासाची काम आपण त्या ठिकाणी केली. ग्रामीण रुग्णालय आपण त्या ठिकाणी बांधलं. अडचणी खूप आल्या, तर मार्ग काढत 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 आळंदीला विकासाच्या दृष्टीने नेण्याचं काम आम्ही सगळ्यांनी केलं. कर्मधर्म संयमामध्ये यावेळेला परत अजितदादांच्याकडेच त्या ठिकाणी अर्थ खातं आलं आणि मी आळंदीकरांना सांगितलं, एकेकाला बोलून सांगितलं, तुझ्या वार्डातील काय असतील ती कामं सांगा. कामच काय वार्डात आपण शिल्लक ठेवलेलं नाही. प्रकाश शेटच्या वार्डात एकही काम मला नाही वाटलं राहिलं. आता त्याच्यावर नंतर त्यांनी सांगितलं तू 80 फुटी रस्ता तुम्ही घ्या. आता जो थोडा आपला उशीर झाला नाही तर तोही रस्ता या वेळच्या बजेटमध्ये आपण त्याची ॲक्विजिशनची प्रक्रिया पूर्ण करू, पुलाचं पूल त्याच्यामध्ये घेऊ आणि पूर्णपणाने मी ज्याला FSI पाहिजे असेल त्याला FSI देऊ, TDR ज्याला पैसे पाहिजे असेल त्याला पैसे देऊ आणि तो रस्ता राहील पूर्ण करून घेतल्याचं काम करू. शेजारी केळगाव डुडुळगावचा पूल आपण आता ना आम्ही काय अरे आम्ही शेतकरीची मुलं आहोत ना, तू तर काय केलं नाही, एवढे कष्ट आम्ही शेतामध्ये केले, तू आम्हाला या सगळ्या गोष्टी सांगू नको. तू काय केलं काम सांग लोकांना. अरे या लोकांना माहिती आहे जर रस्ता नसेल तर त्यांची अवस्था काय, या लोकांना माहिती आहे पाणी नाही. आता इथं सगळे निवेदन दिले, डीडी बोलले, प्रकाश बोलला, मला इथं सांगितलं की पाण्याच्या प्रश्नावर बोला. का हो तुम्ही कधी पाण्याच्या प्रश्नावर आळंदीच्या बोलले, तेवढं तरी एकदा सांगा ना की तुम्ही संसदेमध्ये प्रश्न मांडला की इंद्रायणी नदी स्वच्छ झाली पाहिजे, तुम्ही प्रश्न मांडला आळंदीला पाणी मिळालं पाहिजे. मग आळंदीकरांच्या प्रश्नामध्ये तुम्हाला बोलता आलंय, तुम्ही तत्वज्ञानाच्या गप्पा कशाला सांगताय? तुमचं तत्वज्ञान आम्ही जवळ पाहिलं, तुम्ही फक्त स्टार आहात, तुम्ही या ठिकाणी अभिनेते आहात, नेते होऊ शकला नाही तुम्हाला संधी असताना सुद्धा. आता आम्हाला अभिनेता नको, काम करणारा नेता पाहिजे आणि काम करणारा नेता म्हणून येत्या 13 तारखेला आढळराव दादांच्या मध्ये वागवलेलं इतका चांगला रस्ता आम्ही त्या ठिकाणी करतोय.
मरकळ ते बहुळकडे जाणारा रस्ता मी केला, बहुळला आता आपण पूल टाकतोय आणि बहुळच्या लोकांना सुद्धा मरकळमध्ये 5 मिनिटामध्ये जाईल, त्यांना त्या ठिकाणी आपल्या लोहगावला जाता येईल, त्यांना वाघोलीला जाता येईल. त्यानंतर आता स्मारकाकरता एवढे कोट्यवधी रुपये मिळाले, तिथं तुळापूर ते आपटीचा पूल होणार आहे, फुलगाव ते वडूचा पूल होणार आहे. तो सगळा परिसर जोडला गेला तर आपल्या या परिसरामध्ये विकासाची गंगा अतिशय वेगानं वाहते. आणि ही जर अविरत चालू ठेवायची असेल तर काम करणाऱ्या माणसाच्या मागं आपण गेलं पाहिजे. आणि ते काम करणारं नेतृत्व आपल्या पुणे जिल्ह्याचं आहे, त्याचं नाव अजितदादा पवार आहे. आणि आपण पवार साहेबांना सगळी मानणारे लोक, 55 वर्ष आपण पवार साहेबांच्या मागे गेली. माणसाची एक कार्यक्षमता असते. आता काम करणारा कोण आहे आणि पवार साहेबांच्या नंतर या जिल्ह्याला दुसरा नेता कोण आहे तेवढं तरी मला सांगा ना. आज आम्ही जर शिवाजीदादा आढळरावांना मतं दिली नाही, आमचा खासदार हक्काचा निवडून गेला तर दादाला कमी म्हणा. ही गोष्ट सगळ्या कार्यकर्त्यांनी लक्षामध्ये ठेवा. आणि आपण आपल्या हाताने आपण एखादं नेतृत्व संपवायचं का याचा विचार करा. मी म्हणणार नाही, पण साहेबांच्या वयाला मर्यादा आहे, त्यांच्या प्रकृतीला मर्यादा आहे. पुढच्या कालखंडामध्ये ते आपल्याला किती मदत करू शकतात आणि दादा किती मदत करू शकतात एवढीच फक्त तुलना करा. मी वेगळे काही बोलणार नाही. आता समोरचे उमेदवार वेगवेगळ्या पद्धतीने बोलतात, वेगळ्या वेगळ्या पटवतात. माझ्या सांगण्यावरून, आमच्या सांगण्यावरून तुम्ही जीवाचं रान केलं, कोल्हेना निवडून दिलं. काय मी विरोध केला, आळंदी देऊन बसलो, येऊ नको बाबा तू. अरे जगातनं लोक माऊलीच्या पाया पडायला, तू तेवढं सुद्धा जमलं नाही. हा, मी माऊलीच्या दर्शनाला आलो नाही, लोकांचे कामं केले नाही, लोकांचे प्रश्न सोडवले नाही, लोकांना भेटले नाही. मग आता आळंदीकरांकडे तुम्ही अपेक्षा करणार आहे आणि तुम्ही सांगणार मी एक शेतकऱ्याचा मुलगा आजारी बरं आले ते. अशी सगळी ही मंडळी या ठिकाणी आलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मी 5 निवडणुका विधानसभेच्या लढलो. आळंदी शहरामध्ये माझं मोठं नातं होतं आहे. कुराडे पाटील परिवार असतील, मुंढरे पाटील परिवार असतील, तोंडावर फार गोड बोलायचे, पण निवडणूक आली तेव्हा मी आळंदीत फार सावध असतो. इथं आपलं माऊली माऊली म्हणून काम करायचं, बाकी दुसऱ्या काय कुठल्या भानगडीत पडायचं नाही. त्यामुळे इथं माऊलीचं दर्शन घ्यायचं आणि माऊलीलाच आशीर्वाद मागायचे. माऊली ते इथं सद्बुद्धी देतील त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी होतात. परंतु टक्का वाढला आहे आता. पण आता दादा तुम्हाला काय मी आज आळंदी शहराने जे अधिकचे मताधिक्य या ठिकाणी दिलेले आहे याची सुद्धा मला पूर्ण कल्पना आहे. त्यामुळं आळंदीकरांनी आपल्यावर सुद्धा प्रेम केलेलं आहे, आपल्याला सुद्धा खासदार करण्यामध्ये आळंदीकरांचा सिंहाचा वाटा आहे, हे मला या निमित्तानं आवर्जून सांगायचं. त्या नेहमी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची युती व्हायची आणि इथं भारतीय जनता पक्षाचे लोक डोळे झाकून काका काही बघायचं नाही आपलं, भारतीय जनता पक्षाची युती कोणाकडे आहे त्याला आपलं बटन दाबायचं काम कायम या ठिकाणी केलं. आता आमचे मध्येच प्रेमाचे संबंध असतील तरी सुद्धा बोट तिकडं वळायचं नाही, ते बरोबर नरेंद्र मोदीकडे कसं जाईल याची काळजी ही सगळी मंडळींनी घेतलेली आहे. त्यामुळे मला आळंदीची अजिबात काही काळजी वाटत नाही, परंतु आपल्याशी संवाद झाला पाहिजे, चर्चा झाली पाहिजे. आणि उमेदवार आमच्या गावातच आला नाही आणि एखादा उमेदवार ज्यावेळेला आपल्या एवढ्या मोठ्या शहरात येत नाही त्यावेळेला गावाचा अपमान केल्यासारखं होतं. म्हणून दादाला म्हटलं की आपल्याला या ठिकाणी जायचं. मग आम्ही भीमाशंकरपासून सुरुवात केली तर आता आळंदीला आलेलो आहे. म्हणजे सगळ्यांचे आशीर्वाद पाठीचे असले पाहिजे. आळंदीकर फार जागरूक आहेत, काय करायचं त्यांना चांगलं माहिती आहे. आळंदीच्या विकासाकरता योगदान कोणी दिलं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपल्याला आवर्जून सांगितलं पाहिजे की ज्यावेळेला गुरु गोविंद सिंगाची जयंती होती 1200वी नांदेडला, गुरु गोविंद सिंग कुठलं पंजाबमधून आले, नांदेडला त्यांची समाधी आहे. आणि मग मनमोहन सिंग साहेब त्या ठिकाणी पंतप्रधान होते, निर्णय घेतला की 1200 वर्षे त्यांना झाली, 1200 कोटी रुपये द्यायचे. आणि मग तेवढेच पैसे त्यावेळेला राज्य सरकारने द्यायचे ठरवलं. आणि मग त्या कालखंडामध्ये तुकाराम महाराजांची 400वी जयंती त्या ठिकाणी होती. त्यावेळेला विलास मुंडे असतील, मी असेल, जे भेगडे साहेब, आम्ही उभं राहिलो सभागृहात. आणि तुकाराम महाराज हे आमच्या सर्वसामान्यांचं दैवत आहे, संत आहे. मग तुम्ही एका आम्हाला भेदभाव करायचा नाही, पण जर तिथं गुरु गोविंद सिंग 1200 कोटी तर आम्हाला 400 कोटी तर द्या. आणि त्यावेळेला आधी चऱ्होली, केळगाव, अगदी नगर चौकाच्या पलीकडे केळगाव, इथनं पलीकडे गेलं, इथं चऱ्होली, तिथनं पलीकडे गेलो की तिकडं आळंदी ग्रामीण, सगळी आहेत. आणि वस्ती तिथं जास्त वाढली. मी या निमित्तानं विनंती करतो की उद्याचं जे बजेट जिल्हा परिषदेचं होणार आहे जून जुलैमध्ये, हे आमचं 10 जूनपासून अधिवेशन आहे आणि त्याच्या आत हे राहिलेली जे त्याच्या संदर्भातला आपण निर्णय घेऊ. त्याच्याकरता कुठे केंद्र राज्य सरकार कमी पडणार नाही आणि आम्ही सुद्धा कुठे कमी नाही. त्या वर्षाचा अख्खा आमदारकीचा फंड त्या ठिकाणी शिल्लक आहे, त्याच्यातनं आपल्याला मदत करतील. राज्य सरकारचं बजेट यावेळेस जूनमध्ये मांडायचं, त्याच्यातनं आपल्याला मदत करतील. आळंदीचा एकही रस्ता किंवा पिण्याच्या पाण्याच्या संदर्भातला विषय राहणार नाही याची दक्षता आपण या निमित्ताने घेऊ. डीडी भोसले आपल्याला माहिती आहे, 45 कोटी रुपयाची योजना आपली भामास्केर धरणाला मंजूर झाली होती.
त्यावेळेला जर झाली असती आता तर आपल्याला हक्काची योजना झाली, अडचण आली असती. आता आपल्याला माहिती आहे की महानगरपालिकेतला पाणी लाईन जात होती, आपण अडवली, आम्हाला पाणी द्या. आणि मग त्याच्यातनं सगळ्यात मोठी अडचण जी आहे, तुम्हाला कदाचित असं वाटतं असेल की 2-2 3-3 दिवस काही ठिकाणी पाईपलाईन फुटते, आणि सगळ्यात मोठी लाईटची अडचण जी आहे की आम्हाला खरंच वेळा त्या ठिकाणी आमचं स्वतःचं जे पॉवर हाऊस पाहिजे ते नाही आहे. तिथं लाईन टाकायला काही लोकांनी विरोध केली, फॉरेस्टचा त्या ठिकाणी विरोध आहे. ते पॉवर हाऊस झालं तर आम्हाला 24 तास त्या ठिकाणी लाईट मिळेल. आता आम्ही प्रयत्न करतो की चाकणवरनं जिथं फॉरेस्ट आडवं येणार ना अशा पद्धतीने लाईट नेऊन त्या ठिकाणी स्वतंत्र पॉवर हाऊस करायचं आणि 24 तास 7/24 अशा पद्धतीची योजना चालवली तर आपल्याला पाण्याचा कुठला अडचण येणार नाही. त्याचबरोबर आपण आता एक मोठी योजना 119 कोटी रुपयाची केली, या सगळ्या आजूबाजूच्या, मग तुमच्यावर जो ताण आहे आजूबाजूच्या गावातला तो त्या निमित्तानं कमी होईल आणि या ठिकाणी पाण्याचा सुद्धा प्रश्न भविष्यामध्ये सोडण्याचं काम आपण या निमित्तानं करतो. आता या सगळ्या गोष्टी आम्ही करणार आहे, करून दाखवल्यात. माझ्याकडे ही यादी आहे, आता ही सगळी वाचायची म्हटली तर 10 वाजता आम्हाला संपवायची आहे, तर दादांना या निमित्तानं बोलायचं आहे. त्यांनाही मला या ठिकाणी 55 कोटी 56 लाख मी सगळं पॉम्पलेट काढून देणार आहे. इथं आता प्रकाश शेठ साक्षीदार आहे. त्या सगळे रस्ते आपण गेले, मला भूमिपूजन करायला सुद्धा मिळालं नाही. मी म्हटलं रस्ते करून टाका, पण आपण त्या ठिकाणी नंतर येऊ, काम चालू करा, लोकांचे प्रश्न सोडवा. आजही अनेक लोक माझ्याकडे येतात, मी त्यांना एवढंच सांगेन की आम्ही काम करणारी माणसं आहे. आमचा नेता अजितदादा हा काम करणार आहे, रिझल्ट देणार आहे, प्रश्न लगेच सोडवायचा. तर इथं सोडवला असं काही नाही. आता अरुण शेट्टी येत आहे, पुंडलिक शेट्टी येते, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. खिंडीपासून तर गोलेगावपर्यंतचा रस्ता आपण केला, टकाटक केला का नाही? आता एवढंच नाही तर आपल्या सगळ्यांना जर वाघोलीला जायचं असेल तर इकडे लोणीकरला जायचं आणि मग वाघोलीला जायचं. बाबू वागसकर, आता आम्ही गोलेगाव ते बावडी जोडलं, त्यामुळे आम्हाला तुमच्या
नंदू बोराडेसह सचिन वायाळ, star maharashtra news, Alandi, Pune.